Hi guys.
अरे बाबा, हमारे
Kusum YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आम्ही आलोय हॉटेलमध्ये, बघू शकता. तर आता बघूया, काहीतरी लंच मागवलं आहे. लंचमध्ये काय काय आहे बघू आणि मग भेटूया पुन्हा परत. तर गाईज, आम्ही एका कामासाठी आलो होतो, ते काम झालं आणि आता लंचसाठी आलो इथं लंच करायला, कारण सकाळपासून जेवले नव्हते. त्याच्यासाठी आता लंच घेणार आणि मस्त खाणार आणि जाऊया एका ठिकाणी बाहेर, ते पण तुम्हाला दाखवूया. वेट करा, वेट.
गाईस, jay bhim सर्वांना. आणि आपण थोडंसं बाहेर हॉटेलमध्ये एक स्पेशल थाली खायला आलेलं आहे, ती तुम्हाला आपण थोड्या वेळात दाखवूच. आणि आपण एका ठिकाणी चाललो पण आहे, आज सुट्टी आहे, भरपूर दिवसांनी फॅमिलीला घेऊन चाललो आहे आणि तेही गावाला होते, त्यामुळं चलो जाऊया. आणि तुम्हाला पुढे पुढे दाखवतो कुठे जाणार आहे आम्ही, काय जाणार आहे. मला काही पार्ट्स मला काही पार्ट्स पण घ्यायचे आहेत, बघूया.
एंडपर्यंत नक्की बघा व्हिडिओ.
चला तर.
समजलं का? मी हे पाणी पिणार नाही. राकेशजी, तुम पी लो, मैं नहीं पिएगी. हे बघा गाईस, सगळे जेवणामध्ये कसे व्यस्त आहे. हे बघा. टोटू जास्त दाखवलं का मला मारतील लोक.
अरे बाबा.
No, no, no.
ओय, बायकांना बघू नका.
फोन लावला हो मम्मीला.
हे बघा गाईज, मस्त आहे. डिश मागवली आहे. हे बघा, तंदुरी रोटी, पनीर भाजी, डाळ. हे काय व? बासुंदी.
आणि हे काय आहे?
कशी व?
मम्मी, हे काय आहे?
तर थोडं स्पीकर ना.
हे काय माहिती.
गुलाबजामुन.
तर हे बघा, पटकन आम्ही फिनिश करतो आणि मग भेटतो तुम्हाला. चला गाईज, हे बघा, बासुंदी संपून टाकतील, मला भेटणार नाही खायला.
मला पण नाही भेट.
चला पटकन गाईज, खाऊन घेऊया.
हे बघा, अशा प्रकारे लस्सी आलेली आहे आणि आमचा सोनू बघा, हा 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 लस्सी पिते आमचा सोनू. कशी आहे?
ते खूप.
आणि आता तुमच्या कुसुमता ट्राय करणार आहेत.
मी दही वडा खाते या.
अरे चलो ठीक, भाजी खतम हो गई.
बर.
तर बघू शकतो गाईज, आम्ही मस्तपैकी खाल्लोय ना. बघून.
हाय गाईस, आम्ही आत्ताच जेवलो.
आम्ही आता जेवलोय.
लस्सी पण खूप छान होती. गटागट पिली मी आणि असा आवाज आला. कसा असं ना.
चला तर आम्ही जिकडे जायचंय तिकडे तुम्हाला पण दाखवतो आम्ही.
हा, चला तर गाईस, आम्ही चाललोय घाटकोपरला गाईस.
चला तर. चला भेटूया. गर्दी गाईज.
ठीक आहे, ये ना.
बघू शकता गाईज, आम्ही घाटकोपर स्टेशनला आलोय. आता जाऊ या मेट्रोने जाऊ आपण वरती. बघू शकता.
नाही, घाटकोपर, घाटकोपर.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
कुर्ला नाही.
बघा, मस्त मेट्रो मध्ये आलोय आम्ही. मेट्रो तिकीट काढायला चालले.
मम्मी बघ मी कशी, मम्मी स्टार्टिंग बघ कशी, मम्मी स्टार्टिंग बघ कशी कर.
जे बघा, मेट्रो ट्रेन मध्ये जायचंय. या पटापट, कोणाला काय काय घ्यायचंय बिंदास घ्या.
मम्मी
बघा, तिकीट काढायला गेले. सोनू, आता तू कशात जाणार आहे?
मी
तो बघा वडापाववाला.
मम्मी बघ स्टार्टिंग कशी करता.
कुठून आहे? इकडूनच का?
हा, तिकीट असं हे काय?
स्कॅन का?
हा, ये ये लवकर ये.
<laughs> असं खुलतं का ते?
इकडं.
आईला.
चला वरती ये.
ये
सबसे पहिली मेट्रो मुंबई में, मेट्रो 1.
सोना.
मेट्रो 2.
आणि ती अंडरग्राऊंड पण मेट्रो. आपण पुढच्या शनिवारी ना तिकडे जाऊ. हा.
पाणीमध्ये, पाणीमध्ये.
हो, आलो बरं का आम्ही मेट्रो ट्रेनच्या स्टेशनवर आहे. बघा भीड बघा. आणि मेट्रो ट्रेन आत्ताच आलेली बघू शकता गाईज. चला लवकर आपण पण जाऊया अशा मेट्रो ट्रेन मध्ये.
अमेझिंग.
चला गाईज, काय नजारा आहे, वाव.
अरे वा. आणि हे बघा मेट्रोची, आणि हे बघा मेट्रो.
हे बघा पक्षी कसे बसले. हे बघा मेट्रो ट्रेनचे
मेट्रो वन आहे ही, मेट्रो वन मुंबईतली सर्व
वन ही.
आणि ती बघा तिकडे उभी आहे मेट्रो, तिकडे पण उभी आहे मेट्रो.
पहिली मेट्रो वन.
ती बघा
हे बघा इथं मेट्रो आली आता.
किती गर्दी.
आता जस्ट तिकडून येईल. इथं लाईन लावलेली आहे बघू शकता.
बरं.
हे बघा गाईज, गेली गेली गेली.
तुला बोललं होतं मग घाटकोपरवर गेलेली. हा तिकडे कर.
या
हा तिकडे करा हो.
होय.
या घुम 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 घुम.
अरे हा तिकडे करा.
आली आली मेट्रो आली.
चल, चल, चल.
कधी बा कधी अरे बघ कैसा आहे.
आपल्याला नाही रे. तिकडे सारखा, तिकडे सारखा. फुल एसी.
आपले स्वागत आहे.
ओ
ही ट्रेन वर्सोवा स्थानक पर्यंत जाणार.
गार गार वाटत, कसं कसं वाटत, गार गार वाटत.
This train terminates at Versova station.
पप्पाला बघायला लागलो. चलो तुम भी हमारे साथ.
ही ट्रेन वर्सोवा स्थानक पर्यंत जाणार आहे. पुढील स्थानक जागृती नगर.
तो असं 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 येईल ना, तुला बघायचं आहे ना.
बघा गाईस एरोप्लेन.
आणि बघा अशा प्रकारे हे तिकडे कुर्ल्याला तर अजून जवळ आहे. गेलं ना वरती.
कसं वाटतं सोन्या?
मस्त मस्त.
शी.
ती
IndusInd Bank, Jakala, JP Nagar.
चकाला चक.
दार डाव्या.
चल.
धूम उघडला. सोनू, चल सोनू. ह्या मेट्रो ट्रेन मध्ये आम्ही बसलेलो गाईज. बघ किती मोठी मेट्रो. सोना थांबती तर फोटो काढते. इकडे बघ, इकडे बघ पटकन. जाण्यावर आकेजी फोटो काढते ना. येडच आहे. गई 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 गई. Bye bye train.
तिकडची आली, तुला घ्यायचं होतं ना?
डुशू. पुढे आली का?
तुला आली.
पुढे बघ.
ओ इकडं हो, ते करंट आहे खाली.
वाव. ओ घ्या ना वो short video हिचा पण. हे बघा, दुसरी पण आली, दुसरी पण आली गाईज. Welcome metro. रू डिशू. सोनू खुश झाला. आठून बस आहे का मग? बसचे आठून
आठून बसशे
आता बसशी राहिनो मस्त एसी बस मा आम्ही. सारा तुमले बी दाखडस मी.
पप्पा.
मेट्रो ट्रेन ठाई उतरनूत आणि मस्त ते बस एसी बस.
इकडे चल ना, मी उभा आहे ना. लोक थुकतात येतात आमच्या खूप.
हो सोनू दे का कसा लाजी राय ना माय.
हो ना.
सू कराले लाजी राय ना. सोनू देख रे इकडे काय कर रहा ना तू. जागे वा, जागे वा, जागे वा. बघू शकता आम्ही बसमध्ये चढलो.
आवाज येत नाही.
मला लय लागते आवाज. एसी बस मध्ये चढलो. सोना
आता मागं सरकून बस ना.
मागं सरकून बस. कोण सोनू का? सोनू काय हे कोण आहे? यांना ओळखता का तुम्ही? यांना यांना
पागल औरत, तुझे अक्कल है? तू क्या बोल रही है? चुप चुप हो जा, सातवीं फेल, चुप, एक शब्द नहीं।
ओळखता तुम्ही? ओ लाईट पण लावली ना बंद पण केली. अवतार बघा सकाळपासून आमचा कसं झालाय गाईज.
तो फिरतो येणार.
सकाळपासून ट्रॅव्हलिंग करतोय, अजून पोहोचलो नाही ज्या ठिकाणी आम्हाला जायचंय त्या ठिकाणी. हे बघा,
पप्पा, तुम्ही एरोप्लेन दाखवणार होते ना एकदा मला?
हा पुढं पुढं दिसेल ना बाळा, दाखवतो तुला.
हे बघा. Wow, look at this. इकडे बघा.
चला, आपण भेटूया. तर बघू शकता गाईज, आम्ही पोहोचलोय पार्ट घ्यायला गाडीचे. गाडीचे पार्ट खूप खराब झाले होते. हे बघा, त्याच मार्केटमध्ये आलोय. पूर्ण मार्केट आहे आणि हे बघा, मिस्टरांनी घेतलाय पार्ट, अजून बाकी आहे घ्यायचे.
घरात अजून एक होतं ना असं हे?
लावलं होतं ना तुम्ही? हे बघा, एवढूसा पंखा आहे पण एवढी गार हवा लागते, खूप गार हवा लागते. हे बघा, पूर्ण पार्टचं दुकान आहे.
काम करो,
अ राकेशजी, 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 पार्ट दाखवा.
एक मिनिट.
मम्मी.
हा, बघा कुठले कुठले पार्ट घेतले गाडीचे. स्वस्त आहे का इथं?
एकदम स्वस्त कुर्ला मार्केट हे.
हे बघा.
कपाडी आहे ना? कोणतं नगर आहे हे? CST road, हा, yes.
CST road.
Kurla CST road वेस्टला यायचं. खूप एकदम रिझनेबल प्राईसमध्ये आहे आणि भरपूर दुकान आहेत सगळे बाईकचे.
बघा, हे पण घेतलं आणि पूर्ण इथून तिथून बाईकचेच पूर्ण दुकान आहेत. हे बघा, दुकानाचे मालक.
मम्मा.
अ?
दुकानदार आहे.
अ?
दुकानदार आहे.
हा बघा, दुकानदार आहे म्हणे.
मग बरोबर आहे ना?
शेंबूड पुशा दुकानदार.
हा?
ओ.
चल चला.
अ?
चल तर तर.
अरे चला गाईज, पार्ट घेऊन झाले.
चला काही पार्ट घेऊन झाले, आता जाऊ आपल्या
पटापट. घरी.
घरी. आणि आम्ही जाताना काय करणार आहे ते पण तुम्हाला कळेल. चला तर.
आता गाईज, परत एकदा बस मध्ये बसलो. आज नुसता प्रवास प्रवास करून थकलोय. घेतले पार्ट आणि आता डायरेक्ट घरी भेटूया, कारण आम्हाला परत लोकल पकडायची ट्रेन. का हो, लोकल ट्रेन पकडायची आहे परत दुसरी आणि मग घरी, मग आमच्या गाडीवर. हे बघा मुंबईचा नजारा. हे बघा.
आणि तिथे राहतो कुर्ला.
मुंबईचा नजारा. हे बघा मुंबईचा नजारा. आणि बघा, सगळ्यात माग आम्ही बसलोय. हे बघा, सन सिटी. हे बघा, सोनिया, सोन्या.
स्वतः
भेटूया आपण
डायरेक्ट घरी होतो.
चला, बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर नक्की करा guys.
घरी. घरी.
Bye bye, take care.